भलेही आमच्यात आता फूट पडलेली नसली तरी akola लोकसभा मतदारसंघातून प्रकाश आंबेडकरांना निवडून देण्यासाठी एमआयएम पूर्णतः मदत करेल, असं एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या प्रचार सभेत वक्तव्य केले. एमआयएमच्या निर्णयामुळे vanchit आणि एमआयएमला काय फायदा होतोय, ही भूमिका घेण्यामागचे त्यांचे नेमके फॅक्टर्स काय आहेत, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय News Tapu. छत्रपती संभाजीनगर इथे झालेल्या प्रचार सभेत एमआयएमच्या असदुद्दीन ओवेसी यांनी अनपेक्षित धक्काच दिलाय. तो म्हणजे आपल्या प्रचार सभेत त्यांनी vanchit bahujan aghadiला अकोल्यात जाहीरपणे पाठिंबा देत असल्याचं स्पष्ट केलंय. या पाठिंब्यामुळे दलित आणि vanchit मतांचा आपल्याला फायदा होईल, असं देखील ओवेसी यांनी कालच्या सभेत सांगितलंय. prakash ambedkar हे akola मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभे आहेत, त्यामुळे ओवेसी यांनी अकोल्यातून आंबेडकरांना पाठिंबा दिलाय. तर इकडे Imtiaz jaleel यांनी देखील आपला vanchit bahujan aghadiला पाठिंबा असल्याचं मत व्यक्त केलंय. छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी jaleel यांनी ही जबरदस्त खेळी केली असल्याचं म्हटलं जातंय. एमआयएमचा vanchitला पाठिंबा हा अनपेक्षित धक्का यासाठी आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत vanchit bahujan aghadiच्या पाठिंब्यावरच महाराष्ट्रातला एमआयएमचा एकमेव खासदार छत्रपती संभाजीनगरमधून निवडून आला होता. पण काही कारणांमुळे सात ते आठ महिन्यातच vanchit आणि एमआयएमची युती संपुष्टात आली होती. दोन्ही पक्षातल्या नेत्यांनी एकमेकांवर या गोष्टीचं खापर फोडलं होतं. मागच्या विधानसभेच्या जागा वाटपावरून vanchit आणि एमआयएम मध्ये चांगलाच वाद झाला होता. jaleel यांनी vanchit bahujan aghadiवर काही आरोप केले होते. प्रकाश आंबेडकरांचे आर एस एस सोबत संबंध असल्याची टीकाही jaleel यांनी व्यक्त केली होती. तसंच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी केवळ आठ जागा आपल्यासाठी सोडल्या म्हणून jaleel नाराज होते. ही युती तुटल्यानंतर सुद्धा एमआयएमसाठी vanchitचे दरवाजे कायमच उघडे राहतील, असं prakash ambedkar यांचा मुलगा सुजात आंबेडकर यांनी स्पष्ट केलं होतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन पुन्हा एकदा एमआयएमने आपली चाल खेळत vanchit सोबत दिलजमाई करण्याची तयारी दाखवली. मागच्या लोकसभा निवडणुकीत vanchit bahujan aghadiचा एमआयएमला मोठा पाठिंबा होता, पण आता vanchit सोबत असलेली युती तुटल्यानंतर एमआयएम पहिल्यांदाच स्वबळावर छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक लढवत आहे. त्यामुळे तसं असलं तरी असदुद्दीन ओवेसी यांनी मात्र मनात कुठलीही अडी न ठेवता अकोलामधून प्रकाश आंबेडकरांना जाहीरपणे पाठिंबा दिलाय. याचं कारण म्हणजे vanchit बरोबर युती नसली तरी दलित आणि vanchit समाजाचं नेतृत्व करण्यासाठी मुस्लिम चेहरा असावा अशी इच्छा कालच्या प्रचार सभेत ओवेसी यांनी बोलून दाखवली आहे. आणि दुसरं कारण म्हणजे मागच्या वेळी मिळालेली दलितांची मतं यावेळी मात्र सुटू नयेत, यावेळी दलित मतांचा आपल्याला फायदा व्हावा यासाठीच Imtiaz jaleel यांनी ही जबरदस्त खेळी केल्याचं म्हटलं जातंय. ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगरच्या प्रचार सभेत vanchitला पाठिंबा दिला असला तरी अजून ऑफिशियल प्रपोजल मात्र vanchitला पाठवलेलं नाहीये. त्यामुळे ऑफिशियल प्रस्ताव जर आला तर आपण या संदर्भात विचार करू, असं prakash ambedkar यांनी काल अकोल्यात झालेल्या सभेत सांगितलंय. आता akola मतदारसंघाचा विचार केला तर अकोल्यामध्ये सध्या तिहेरी लढत होताना दिसते.
काँग्रेसचे अभय पाटील, भाजपचे anup dhotre आणि vanchitचे prakash ambedkar अशी ही तिहेरी लढत आहे. अकोल्यातील मुस्लिम समाजाची बहुतांश मतं ही भाजपला विरोध करायचा आहे म्हणून काँग्रेसला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे एमआयएमला मुस्लिम मतं मिळण्याची शक्यता कमी दिसते. आता हे झालं akola मतदारसंघाचं. छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार Imtiaz jaleel यांच्या घरी मागच्याच महिन्यात आनंदराज आंबेडकर आणि jaleel यांची भेट झाली होती. त्यानंतर अमरावती मतदारसंघातून आनंदराज यांना पाठिंबा देण्याची भूमिका एमआयएमने घेतली. याची अधिकृत घोषणा ओवेसी यांनी कन्नडच्या प्रचार सभेत केली. prakash ambedkar यांनी मात्र वन मॅन आर्मीची भूमिका घेत मराठवाड्यासह राज्यभरात अनेक मतदारसंघातून आपले उमेदवार दिलेत. त्याचा सर्वाधिक फटका छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातल्या Imtiaz jaleel यांना बसण्याची शक्यता आहे. न मागता vanchitला दिलेला पाठिंबा एमआयएमला कितपत फायद्याचा ठरेल, अपेक्षेप्रमाणे एमआयएमला दलित आणि वंचित समाजातील लोकांची मतं मिळतील का, हे निकालाच्या वेळी दिसेलच. परंतु सध्या तरी एमआयएमच्या या धक्कातंत्राची चर्चा राजकीय वर्तुळात चांगली चांगली आहे. एमआयएमने आता akola आणि अमरावती या दोन्ही मतदारसंघातून vanchitला जाहीर पाठिंबा दिला असला तरी prakash ambedkar mim सोबत युती करतात का, या पाठिंब्याबद्दल ते काय भूमिका घेतात आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी आंबेडकरांचा काय निर्णय असेल हे लवकरच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.